मुलीच्या साखरपुड्याला धाकटा नाहीये. हे तुमचं आणि माझं कुटुंब आहे. आज मी फक्त उभा आणि तुम्ही बसले. थोरल्याच्या हे थोरल्याच्या मुलीचा साखरपुडा झाला तर धाकट्या भाऊ आला नाही. थोरला भाऊ थोरला भाऊ उशीमध्ये मुंडकं गुंतून रडला रडला. माझ्या भावानं माझ्या वटेवर यायचं होतं फक्त, आणि जेवायचं नव्हतं, पण बसून राहायला लागत होतं. मला पैसे घातले तर चीज झालं असतं. बोला, आहे का नाही? आहे की नाही? कडक कपडे घातले म्हणजे जग सुधारलं, पांढरी केस काळी केले म्हणजे जग सुधारलं, दोन चार मिशा काढायच्या, मारा मारा करायच्या, क्वाटरी प्यायच्या, धाब्यांवर जेवायचं म्हणजे लोक सुधारले सुधारले. शर्टिंगी करायच्या, बोंबलत येण्याच्या, भारी मोबाईल वापरायचे, गेम खेळायचे म्हणजे जग सुधारलं का? कुठे आम्ही? याला एकमेव कारण उत्तर आहे का? रोग होण्याचं एकमेव कारण हेच आहे. आणि ब्रेन ट्युमर. ब्रेन ट्युमर का होतो? उत्तर, एव्हरी मॅन has a two brain. प्रत्येकाला दोन मेंदू आहेत, पण त्या मेंदूला लागणार रक्तच लोकांच्या अंगात नाही. आणि तिसरं कारण आहे, रोडच्या कडेची गाव आहे तुम्ही, अपघात, रोज अपघात आहे, हा किंवा नाही? रोज. आणि अपघात व्हायला तीनच कारण आहेत. एक दारू, दोन स्पीड आणि तीन वाहन चालवताना मोबाईलचा वापर. शंभर मध्ये नव्वद लोक दारू पितात सध्या. तुमचं काय मत आहे? दारू न पिणं हा कमीपणा झाला आहे. जी माणसं दारू पित नाही त्याला लोक म्हणतात जीवनातला आनंद लुटता आला नाही. या मोबाईल बंद करा बरं. ए याची स्थिती आहे. मला शिव्या द्या, फक्त खोट आहे का सांगा. दारू अठरा ते बावीस ते शंभर मधले ब्याण्णव पोरं दारू पितात. हसण्यावाली गोष्टी नेऊ नका. सतरा सतराचे क्वार्टर पितात, सतरा अठराचे इतके इतकं ते इतकं ते मोटरसायकलवर चाललं, कुत्रीला कुत्र्याला थांबते, पुरीला पाहिलं का बोकडाचा आवाज काढते, आणि आम्हाला पाहिलं का खकरा टाकीतो, मुळ्याचा कोंब दुखत होता त्याचा. खरं आहे का खोटं बोला? आणि हसण्यावाली गोष्टी नेऊ नका. अ महिला मंडळी या चार वर्षामध्ये, पुरुष मंडळी या चार वर्षामध्ये दहाव्याला जायची लाज वाटते. म्हणतात तुझा बाबा देवा घरी नाही गेला रे, तुझा बाबा मेला रे, तुझा बाबा मेला, आता परत तुला बाबा नाही. त्या पोराला मेला हा शब्द इतका झोंबतो, ते पोरग घरी येतं आणि आईला म्हणत मेला माझा बाप, मेला.
भीतीला धडकी घेणारी आई उशीत मुंडकं गुंतून रडते. फक्त एकच उत्तर द्या कीर्तनात बसलेली माणसं, मला परत लवळला बोलू नका, घोडा लावा. फक्त मला एक उत्तर द्या, तीन वर्षाच्या पोराने काय पाप केलंय का त्याने बापाच्या अंत्यविधीला जायचंय, एवढं उत्तर द्या. पिणारे द्या, पाजणारे द्या आणि प्यायला शिकवणारे द्या, तिघ जणांही उत्तर द्या. दारू पिणारे द्या, पाजणारे द्या आणि प्यायला शिकवणारे द्या. तीन वर्षाच्या पोराचं पाप सांगा. हे तर मौतीचं चित्र आहे महिला मंडळ, पण दहाव्याचं चित्र असं आहे, एक दीड वर्षाचं पोरग आईच्या स्तनातलं दूध घटाघटा पित आहे आणि त्याच्या बापाच्या पिंडाला पुढं कावळा शिवतोय. आणि सर कीर्तनात बसलेला कुणाला वाटलं महाराज दारुड्याला लय वाईट बोलला, त्याला परत बोलवायचं नाही, तर त्याला म्हणा फक्त तुझी बहीण दारुड्याला देऊन पाय, मग कळेल तुला काय मानलं. एक विधवा मुलीचा बाप व्हा, एक विधवा मुलीचा भाऊ व्हा आणि एक पोरगा नसले, बाप नसलेला भाचा सांभाळा, मग कळेल तुम्हाला. महिला मंडळ आपली बायको आपल्या आईला सांभाळू शकली नाही, बहिणीला सांभाळेल. आपली बायको आपल्या बापाला सांभाळू शकली नाही, आपल्या बहिणीच्या पोराला सांभाळेल. हा सगळा भ्रमाचा भोपळा आहे महाराज. म्हणून कीर्तनातलं पहिलं वाक्य संपवतो, सगळं जपा याला जपा, हा याला जपा, याला जपा. हे मरू द्या, आग लागू द्या याला आग, यांचं काय करायचं, याला जपा. बावीस आणि चोवीस वर्षाच्या पोराला अटक येतो म्हणजे काय, सतराचं पोरचं क्वार्टर पेते म्हणजे काय. आणि वरून लोकांनी आता बाबा केला, लोक बायका देती नाही बा, कसं काय देतील बायका. आणि आता सगळ्यांचा बाबा काय माहिती का, बायको मिळत नाही, बायको मिळत नाही. आणि जिथे क्वालिटी आहे तिथे गिराईक आहे. तुझा ए तुझा पोरगा पी एस I कर, रांग लागेल दारात. तुझा पोरगा एस पी कर, रांग लागेल दारात. इथं पोरीला एमपीएससी दिली ना, एमपी नुसता फॉर्म, त्या पोरीच्या बापाच्या दारात रांग लागती, फी आम्ही भरितो, नोकरी सुद्धा आम्ही लावितो, तुम्ही फक्त आम्हाला हामाना. अशी पोरींचे पोरांचे बाप आहेत, फक्त आमच्या मुलाला हामाना, एमपीएससीचा खर्चही आम्ही करतो, फी आम्ही भरितो आणि लग्नाचा खर्चही. इतकं मुलीला मार्केट आहे आज. ऐंशी टक्के महिला मंडळ, साठ टक्के पोरी एमडी झाल्या मेडिकल मध्ये. आता पोरगी एमडी झाल्या तर डॉक्टर एमबीबीएस आहे का? नवरी तहसीलदार आहे, नवरदेव कुठून आणायचा, कुठून आणायचा कुठून? तिच्या ताब्यात तर अख्खा तालुका आहे, कुठे आहे नवरदेव? पोरगी एस पी आहे, एकशे सत्तेचाळीस पोलीस आहे तिच्या हाताखाली, नवरदेव कुठे?
आता तुम्हाला द्यायचं पोर, तुमच्या बापाने बांधलेले घर तुम्हाला सापडणं आलाय का हो? तुम्ही चटीत मोतात तुम्हाला पोर द्यायची. अय देऊ का आत्ता बायको तुला इथं? फक्त मला उत्तर देतोय का काय? तुला इथं बायको देतो तीन मिनिटात. काय द्या करू? हाय तुला झोपाय जागा हाय का बदलायला अंडरपॅन्ट? अय अय बायकोच नाही, कशी काय मिळत? आणि का द्यायची? शिका एवढं एवढं पेट्रोल पंपाच्या शेजारी हवा भरून जगतय, दारू पीत नाही. तीन वाजता जा पंक्चर काढून देत, चार वाजता जा पॅच मारून देत. तुमच्याशी त्यानं दुस्ती केली नाही. केली? तुमच्या घरी कधी जेवायला आला? येणारच नाही. त्याला माहिती ही नालायक जमीन इकून दारू पेतात, आपल्याशी जर दुस्ती केली तर आपल्याला टपरी काय लावतील. त्यांना त्या नालायकाचं तोंड पाहायला नको. पुढे सांग का, रिकाम्या बाटल्या ऐकणाऱ्याने गाड्या घेतल्यात आणि बाटल्या रिकाम्या करणाऱ्याने जमीन ऐकल्या. पुढे पुढे सांगा, हायवेच्या कडेला ज्यांनी जमिनी विकल्या आणि ज्यांनी घेऊन हॉटेल टाकले, जमिनीचे मालक त्या हॉटेलमध्ये वेटर आहे. ही आपल्या लोकांची स्थिती आहे. आमचे फक्त क्वार्टर प्यानार नाही प्यानार. कांदे काय करा गोणी मुतला. व्यापारी म्हणला दोन चारच खाते कशी काय ओली झाली? तो म्हणला दैवार पडलं. आणि आमचं पोरग दारू पेलं का आई म्हणती त्याच्या बापाला नाही जमलं बरं का काही, पण मा पप्या करता झाला बसून नाही ना सांग केलं का पप्याला चालत. आपण जर म्हणू ना तुमची पोरगी पोराच्या गाडीवर दिसली डोंगराला, तिने ना वनस्पती शास्त्र घेतलंय ना, ती पर्यावरणाचा अभ्यास करते. ऐंशी टक्के पोरी indurikar ला शिवाय द्या. का मी प्रेम करू नाही तर लफडं करू, त्याला काय करायचे? प्यार क्या चीज है indurikar को क्या मालूम है. प्यार तो अंधा होता है, indurikar ने तो प्यार किया ही नहीं. फिर मारो झक. बंगल्यातून पोरी पळून गेल्या तर कांदे लावायच्या टोळीच्या मुकादम झाल्या. प्यार क्या होता है तो रोप उपटता है, उपटो. प्यार क्या होता है तो चिंगडा निवडता है, निवडा. प्यार क्या होता है तो कांद्याचं उरेल औषध प्याता है, पिओ. माझी एक इच्छा आहे, तुम्हाला हनुमंत पुढे सांगतो, मी मेल्यावर तरी तुम्ही सुधरा, कारण आता मी हयेतवर तुम्ही सुधरू शकत नाही याचा अंदाज मला आला. आणि आणि मी असाही मेलो तर तुमच्यात काही बदल होईल असं वाटत नाही. हाच माझा जीवन गौरव पुरस्कार. पण एक ध्यानात ठेवा महाराज, मी मेल्यावर सुद्धा तुम्हाला आपली आठवणी हा माणूस काय म्हणत होता. आता जाऊ दे, आता लोकांना वाईट वाटतंय, वाटू द्या ना, पण नाही, ज्ञान आल्याशिवाय देव नाही आणि देव आल्याशिवाय ज्ञान नाही. इथं आपण बेचाळीस मिनिटापूर्वी होतो. येते आता ते ज्ञान यायला शरीर चांगलं ठेवा आणि शरीर आहे. एखाद्याची पोरगी पळून गेली, लपड होतं, पागल पोरगी होती, गेली पळून. तिचा बाप म्हणला चालेल नाही मला, ती मला मेली, मी तिला मेलो. आणली बाळांपणाला. तिला विचारलं का आणली? आपल्याच दात. कोणाचं उत्तर आहे? त्या म्हातारीचं आहे. त्या म्हातारीचं नाव काय? माया. आणि तुम्ही मी कशात गुंतलोय? माया. नवीन सुना, ए नवीन नवरी पाहिली तुम्ही? नवीन नवरी महिला म्हणलं, नवीन नवरी इथल्या फटीत चमकी, इकडं कलर, तळपायाला मेहंदी, लय सिस्टमॅटिक बोलणार, एव्हा तेव्हा केव्हा, नुसती टिंबच देते, एव्हा तेव्हा, आणि नाही बर का, वाव अय्या, शब्द बी भारी तिचे, अय्या वाव. नवी नवरी बोलताना एव्हा तेव्हा, तिला म्हणलं ना शेण टाक, उकिरडा कुठे असतो? उकिरडा काय बाथरूम मध्ये असतो का? आणि नवीन कपडे आणि पदर बिदर पडू देत नाही बरं का. आणि कोणी येऊ पाया पडत आला पाया पडत. आपल्याला असं वाटतं आमच्या तुकाराम बाबाची जिजाबाई परत आली नाही. आणि याच्या पाया पड त्याच्या पाया पड, लगेच पाणी लगेच चहा. आता ती म्हातारी बोली कोण सासू, ती म्हणती बया काही हो बर का, माया बापाचं उशिरा झालं पण काम चांगलं झालं बाई, वस्तू लय जोरात मिळाली. काय वस्तू? मी आता म्हणलं बाप्या देवाला सोडायला लागतो, पण जाऊ बाई बया माया बाप्याचं देवानं जरा ना ऐकलं काम आहे ना.
स्वरांचा शेळ्यांचाही पाहती, बकरांचाही पाहती, कोंबडीची अंडी पाहती, मलाई चहा देती, म्हाताऱ्याचाही धोतर धुती, वस्तू बाकी ना म्हणा ना. पहिल्या आठवड्यात बरं काय. आणि एकदा ती वस्तू जाऊन आली बापाच्या घरून आणि पप्प्याला ये संतूच का तिला विचारायचं कसं काय काय सांगती बाई, हाय ते बरे, माझ्या स्वप्नात नव्हतं मा पप्प्या एवढा बदलत, पण काय झालं काय कळत नाही बाई. सारखा तिच्या माग माग, घास कापायला माग, कडबा आणाय माग, चारा आणाय माग, एवढ्यात तर फार येडा झाला बाई पप्या. मा गायचं दूध काढायला लावलं तर बायको पुढं उभी केली तर त्याला गायचं दूध निघत नाही तर गायचं नक्की माया पप्याला या पोरीनं काहीतरी केलं असे म्हणणारे माया पुढे बसले. आता मी नावा सकट सांगा, अगं तसं नाहीये बाई, साखर कशातही घातली तर गोडच आहे, कारलं कसंही खाल्लं तर कडूच आहे, मिरची कशी खाली तर तिखटच आहे, संसार कसाही केला तर धोकाच आहे, त्याच्यात काय. आणि त्या बाईचा तमाशा या, आणि त्या बाईचं नाव आहे माया. आणि ती माया नावाची म्हातारी मरत नाही तर तुम्ही किती पोथ्या वाचल्या तर त्याचा काही म्हातारीला येत ना का ते. नवऱ्याच्या घरी जाताना पोरगी रडत सुद्धा नाही. सगळे हप्ते पेड करा. बँड ए मोबाईल बंद कर दे, बँडवाल्याचे पैसे द्या, आचार्याचे पैसे द्या, तर मी येते. अरे हा मायेचा तमाशा आहे रे. आणि तुम्ही मी सगळे कशात गुंतलोय. आणि म्हातारी तर आपल्याला मारायची आहे, कारण म्हातारी मारल्याशिवाय आपल्याला पोरगाच होणार. आणि त्या पोराचं नाव आहे बोध. मग म्हातारी मारायचं औषध, म्हातारी मारायचं औषध, खुळ खुळा वाजती टाळ, खुळ खुळा वाजती टाळ,
खुळा खुळा वाजते टाळ, खुळा वाजते टाळ.
म्हातारी एका गपक्यात कशी काय मेली? म्हातारी भाषणालाच घाबरत होती. कारण भुता खेताना भाषण बेव कशात आहे भजनाचं. मग माया आपल्याला बिलगेलच होती, घाबरत कशाला होती भजनाला. आपण काय केलं, भजन भजन केल्यामुळं म्हातारी मेली. आता म्हातारी मेला आपल्याला मुलगा झाला.
नाव सांगा, नाव सांगा. बोध. आणि बोध नावाचा मुलगा मला निवृत्तीनाथाने माझ्या डोक्यावर हात ठेवला आणि मला लग्न न करता चार मुलं झाली. चार मुलं कोणती ऐका. ज्ञानराज माझी योग्याची माऊली, साधकाचा मायबाप, ज्ञानाबाई माझी अनाथाची माय, वेदशास्त्र नैतिक वाणी. पहिला मुलगा मला वेद झाला, दुसरा मुलगा मला योग झाला, तिसरा मुलगा मला साधक झाला आणि चौथा मुलगा मला अनाथ झाला. पहिल्यासाठी मी अमृतानुभव लिहिला, दुसऱ्यासाठी मी चांगदेव पासष्टी लिहिली, तिसऱ्यासाठी मी ज्ञानेश्वरी लिहिली आणि तुमच्या माझ्या सगळ्यांसाठी मी हरिपाठ लिहिला. आणि हरिपाठ हा ज्ञानोबारायांचा चौथा मुलगा आहे. आणि आज कीर्तनाला घेतलेला अभंग हरिपाठातला आहे. तुमच्या पाया पडतो, कोणते ग्रंथ वाचा नाही तर वाचू नका, मला काही घेणं नाही, पण हरिपाठ पाठ केल्याशिवाय मरू नका. महिला मंडळ, लहूळ हे गाव हे गाव नाही आहे, ही संत भूमी आहे. लहूळ हे गाव नाहीये, ही संत भूमी आहे. लहूळची माती सुद्धा भजन करते. लहूळ भजन करीत नाही, लहूळची माती भजन करते. आणि लहूळ हे चंद्र सूर्य आहे तोपर्यंत संत यादीत राहणार आहे. लहूळ गाव नाहीये, नाही नाही, ही संत, पुढे सांग का, ही संत राहण्याचं वैकुंठ आहे. महिला मंडळ, ह्या लहूळमध्ये हनुमान जयंतीच्या सप्त्यात दोन माझी यात्रेला दोन वाक्य माझे ऐकायचे. ऐका महाराज म्हणून नाही, तुमचा मुलगा म्हणून सांगतो. एक, घराभोवती जेवढी जागा असेल तेवढी जागेला तुळशी लावा. रिकामी जागा दिसली का तुळशी लावा, खर्च कमी येतो, खर्चच नाहीये, लावा, पाणी घाला, मंजुळा टाका. एक खरं सांगू, घराभोवती जितक्या तुळशी राहतील तितकं घरातली माणसं निरोगी राहतील. कारण ऑक्सिजन देणारी वनस्पती फक्त तुळस आहे, तेवढी लावा. अहो ही तुळस लावा, लहूळच्या लोकांनी का लावा? तर पंढरपूरचा पांडुरंग जर लहूळमध्ये संताला भेटायला येतो तर तुळशीच्या वासानं तुमचं आरोग्य का चांगलं? आणि दुसरं एक वाक्य सांगतो महिला मंडळ, तुमच्यासाठी, ए दुसरं एक वाक्य सांगतो. तुमच्या देवाऱ्यात कोणते देव असतील मला काही घेणं नाही, पण आजपासून सगळ्या माणसांनी देवाऱ्यात ज्ञानेश्वरी ठेवा. खरं सांगू, फडक्यात गुंडाळून ठेवा, वाचू नका. मी वाचा म्हणणार नाही तुम्हाला, नका वाचू. तिला हळद कुंकू वाहा, पाच सहा दिवसातून तिथं फडकं बदलून काढा. एक पटणार नाही तुम्हाला बसणाऱ्या माणसांना, ग्रंथाचा स्पर्श सुद्धा माणसाचं कल्याण करतो.
याच्यावर तुमचं काय मत आहे? ज्ञानेश्वरीचा ग्रंथ सुद्धा माणसाचं कल्याण, कोणताही ग्रंथ. आणि तुम्हाला माहिती म्हणून सांगतो, आजही दोन हजार तेवीस ला ग्रंथ माणसावर कृपा करतात. फक्त तो भाव आपल्याकडे नसल्यामुळं आपल्याला ते भेटत नाही. किशनमध्ये हरिपाठ करता, संकटाच्या काळाला तो हरी वाचवे. दोन तीन वर्षात जत्रा बंद होती. तुम्ही एवढी जत्रा केली ना, ज्ञानेश्वरी देवाला ठेवा आणि नित्य नियम करा. तुळशीला पाणी घालण्याचा नियम करा, गाईला पाणी बांधा. जर नियम केला तर लक्ष्मी वल्लभ तया
लक्ष्मी वल्लभ तया लक्ष्मी वल्लभ
नित्य दुपारी ऊन लागत असेल, आला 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 जागा जागा. अरे माणसांच्या नित्या संपल्या, निसर्गाने सुद्धा जागा सोडली. बाप मेल्यावर बहिणीने खाते फोडायला भाऊ जेवढे जाम केले तेवढे यमानं केले नसते रे. यमाने यम परवडला पण बहीण नाही परवडली रे. आता एवढे बसले आहेत त्यातल्या पंधरा जणी भावाशी बोलत नाही, अशा माया पुढे बसले आहेत. आता मी नावा सगट सांग, नियम करा आणि कंता करा, गाईला स्पर्श करा, तुळशीला पाणी घाला. आणि आजपासून दोन मिनिटं सगळ्यांनी मी सांगतो तसं करा. पोरं सोरं पोरीनं करा. पाच मिनिटं महिला मंडळींना रोज पाच मिनिटं फक्त, मी बनणार नाही तुम्ही पारायण करा आणि बोंबलं दिला. पाच मिनिटं फक्त आंघोळ बिंघोळ झाली ना, पोरांचं थोडं आवरून दिलं ना, एक पाच मिनिटं देव घरात बसायचं. फक्त चोवीस तासातले किती? पाच मिनिटं फक्त. आपण दोघंच पाहिजे, देव आणि आपण. देवापुढे बसायचं मस्त आणि फ्रेश बसायचं, थोबाड सोडून नाही. काय देवापुढे असं फ्रेश बसायचं आणि सगळ्यांनी देवाशी बोलायचं. हे बा, जनाबाईला काय दिल्या? शिव्या. मीराबाईला काय दिल्या? शिव्या. सखूबाईला काय दिल्या? शिव्या. आपल्याला शिव्या द्यायच्या की देवा? बोलायचं, असं बोलायचं आणि काही नाही बोलायचं. काय करू देवा, थोबाड बोलतो, काय करू हातकट क्वालिटी, काय करू देवा बायको मिळालं, मारुती सांगतो. आणि रामाला जाऊन सांगतो, हो बायको माई पळून गेली. आणि राम म्हणले तुला काय पडतं हनुमान, माझीच हनुमंताला आणून दिली, तू माझ्या आला बायको.
याच दरिद्र्यावर नाही, दरिद्र्यावर नाही करायचं, देवाशी बोलायचं. मी सांगतो तसं बोला ना, सगळ्यांनी बोलायचं, म्हातारे कोतारे माणसं बिनसं देवाला बोलायचं. बा तो आपला बाप आहे, बापाशी बोलायला मुलांना घाबरायचं काही, थोडं नम्रतेनं देवाला बोलायचं. आणि मी सांगतो तसं बोलायचं. राहू दे देवा, ए देवा, असं लाडात घ्यायचं देवाला. देवा ए देवा, शबरीची बोरं खातो हो, विदुर काकाच्या कान्या खातो हो, सुदाम्याचे पोहे खातो हो, मग काय देवा काय देवा, एका बाईला दळू लागाय गेला, तिची गोधडी घेऊन गेला आणि तिला सोळाव देऊन टाकलं. आणि एका पोरीला भजनाचा नाद लावला, तिला विष प्यायला लावलं. किती चित्र आहे. मीराबाईला विष प्यायला, आणि त्या ज्ञानोबाला भिंत ओढू लागाय गेला, अर्जुनाला घोडे धुवून गेला, सज्जन बाबाला माश विकलं, आणि आमच्या कुरुमा बाबासाठी पंढरपूर सोडून तू एवढं काम करतो देवा, काय तुला म्हणा. ते एका बाईचं बाळात पण करायला गेला, काय काम करतो, इकडे दळू लागाय गेला, इकडे भाजी काढाय गेला. एक बाईनं तर जेवायला वाढलं, तिच्या ताटात तिनं केळ सोडलं, गावात तिनं खाला, साहित्य तो आणली. काय करावं देवा तुला. मग असं आता कबीराला गेला शेले विकू लागाय, सज्जन बाबाला गेला मास विकू लागाय. मग असं कर ना देवा, एकदा माझ्या हृदयात ये ना. हो एवढ्यांचं एक ए एवढ्यांचं एक काम करतो ना देवा, मग ये ना. कभी कभी मेरे दिल में.